नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, एक महत्त्वाचे अपडेट सगळ्यात आधी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर आजचे अपडेट आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये मार्च दोन हजार तेवीसमध्ये सहाशे बावन्न रिक्त पदांच्या परिचारिका म्हणजेच स्टाफ नर्स पदांच्या रिक्रुटमेंटमध्ये ज्यांनी अर्ज भरलेला होता त्यांच्यासाठीचे आहे. तर आपण सोळा जून दोन हजार चोवीसच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अपडेट दिलेले होते की ज्या उमेदवारांनी medical, police N O C, non creamy layer certificate आणि ई डब्ल्यू एस म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाच्या प्रमाणपत्राची प्रोसेस पूर्ण केलेली आहे, अशा उमेदवारांना अपॉइंटमेंटच्या पुढच्या प्रोसेसकरिता म्हणजेच अनामत रक्कम सेक्युरिटी डिपॉझिट भरण्याकरिता येत्या आठ ते दहा दिवसात बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवरून कळवण्यात येईल. आणि त्यानुसार आजच्या दिवशी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर ज्या उमेदवारांनी मनपा वैद्यकीय परीक्षण म्हणजेच मेडिकल, त्यानंतर पोलिसांचे ना हरकत प्रमाणपत्र म्हणजेच पोलीस एन ओ सी, त्यानंतर नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट आणि ई डब्ल्यू एस म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाच्या प्रमाणपत्राच्या पडताळणीची प्रोसेस पूर्ण केलेली आहे, अशा उमेदवारांची लिस्ट जाहीर करून त्यांना अनामत रक्कम म्हणजेच सेक्युरिटी डिपॉझिट भरण्याकरिता बोलवलेले आहे. आता तुम्हाला या यादीची पी डी एफ फाईल हवी असणार, तर या यादीची पी डी एफ फाईल आपल्या B M C guide या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या B M C guide या टेलिग्राम चॅनलवर जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच जर कोणी नवीन प्रथमच आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर नक्की सूचना काय आहे ते आपण बघू. तर परिचारिका पदाच्या वेतन श्रेणीनुसार एक महिन्याच्या वेतना एवढी रक्कम महानगरपालिकेच्या तिजोरीत नागरी सुविधा केंद्रामार्फत आस्थापनांकडून प्राप्त करून घेण्यासाठी त्यांच्या नावासमोर नमूद केलेल्या दिनांकात सांगितलेल्या वेळेत सर्व मूळ कागदपत्रे व प्रमाणपत्रांसह प्रत्यक्ष उपस्थित राहायचे आहे. म्हणजेच निवड यादीमध्ये तुम्हाला ज्या ठिकाणी नियुक्तीचे ठिकाण मिळाले आहे त्या कार्यालयातून तुम्हाला आता अनामत रक्कम भरण्यासाठी चलन दिले जाईल आणि ते चलन घेऊन तुम्हाला त्या त्या ठिकाणावरील नागरी सुविधा केंद्रात जायचे आहे आणि चलनात सांगितलेली रक्कम तुम्हाला स्वतः भरायची आहे.
पण सुरुवातीला तुम्ही ज्या कार्यालयात ही प्रोसेस करायला जाणार आहात त्या ठिकाणी सदर कार्यालयातील अधिकारी तुमचे तुम्ही अर्जासोबत जे जे कागदपत्रे सर्टिफिकेट जोडलेले आहेत ते सर्व ओरिजिनल कागदपत्रे सर्टिफिकेट चेक करतील आणि त्यानंतर तुमची अनामत रक्कम भरण्याची पुढची प्रोसेस चालू होईल. म्हणजेच या कार्यालयात जाताना तुम्हाला तुमचे सर्व ओरिजिनल कागदपत्र सर्टिफिकेट सोबत न्यायचे आहेत. यानंतर आपण पुढील सूचना बघू. तर एका महिन्याच्या वेतनाएवढी एकूण रक्कम महानगरपालिकेच्या तिजोरीत भरणा केल्याची पावती उमेदवारांनी नियुक्ती केलेल्या आस्थापनाकडे जमा केल्यानंतर परिचारिका पदावरील नियुक्तीचे आदेश उमेदवारांना देण्यात येतील. म्हणजेच तुम्ही अनामत रक्कम भरल्यानंतर त्याची जी पावती तुम्हाला मिळणार आहे ती पावती तुम्हाला तुमच्या कार्यालयात जमा करायची आहे. आता तुम्हाला वाटेल की आपण अनामत रक्कम तर भरली तर लगेच आपल्याला नियुक्तीचे आदेश मिळणार का? तर मित्रांनो, असे होणार नाही. तर काही दिवस म्हणजेच किमान आठ ते दहा दिवस तुम्हाला नियुक्तीचे आदेश मिळण्याकरता वाट बघावी लागेल. त्यानंतर महत्त्वाचे म्हणजे आता नक्की किती सेक्युरिटी डिपॉझिट आपल्याला भरायचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मिळणारा तुमचा एक पगार म्हणजेच अंदाजे सदुसष्ट ते अडुसष्ट हजार रुपये तुम्हाला सेक्युरिटी डिपॉझिट म्हणून भरायचे आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला नागरी सुविधा केंद्रामध्ये जी रक्कम भरायची आहे ती रक्कम तुम्ही कॅशमध्ये किंवा डी डीच्या स्वरूपातच येथे भरू शकता. तर मित्रांनो, हा महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.